नमस्कार मित्रांनो, nishigndha wad यांच्या मुलीला पाहिलत का? ती देखील आहे आई इतकीच दिसायला सुंदर आणि देखणी. नव्वदचं दशक गाजवलेल्या काही अभिनेत्रींमध्ये nishigndha wad यांचं नावही घेतलं जातं. अनेक सुपरहिट सिनेमांमध्ये काम करून त्यांनी प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. अभिनयाबरोबरच चर्चा व्हायची ती nishigndha wad यांच्या सौंदर्याची. आरसपानी सौंदर्य असलेल्या nishigndha wad यांची लेकही हुबेहूब त्यांच्यासारखीच दिसते. nishigndha wad यांनी अभिनेते दीपक देऊळकर यांच्याशी लग्न करत संसार थाटला. त्यांना ईश्वरी ही मुलगी आहे. ईश्वरी सोशल मीडियावर सक्रिय असल्याचं दिसतं. अनेकदा ती तिचे फोटोही शेअर करते. नुकतंच फादर्स डे निमित्त ईश्वरीने वडील दीपक देऊळकर यांच्यासोबत फोटो शेअर करत पोस्ट लिहिली होती. तर nishigndha wad आणि हँडसम देव दीपक देऊळकर यांची लेक ईश्वरी सौंदर्याच्या बाबतीत अभिनेत्रींना टक्कर देते. ईश्वरीच्या नावाने ईश्वरी व्हिजन निर्मिती संस्था सुरू केली आहे. याच निर्मिती कंपनीतून त्यांनी श्री गुरुदेव दत्त मालिकेची निर्मिती केली होती.